B M C म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका ही भारतातील सर्वाधिक मोठी आणि सर्वाधिक श्रीमंत महानगरपालिका आहे. तिचा अर्थसंकल्प देशातील बहुतांश शहरांच्या महानगरपालिकेपेक्षा खूप मोठा आहे. त्यामुळे bmc निवडणुका राजकीयदृष्ट्या अत्यंत उच्च दर्जाच्या मानल्या जातात. पण तुम्हाला माहिती आहे का, मुंबई आणि इतर महानगरपालिकांमध्ये नगरसेवक निवडण्याची पद्धत वेगळी आहे. महाराष्ट्रात महापालिका निवडणुका एकाच कायद्याअंतर्गत होतात, म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास. पण वॉर्ड रचना शहरानुसार बदलते आणि हाच बदल संपूर्ण राजकारण ठरवतो. B M सीमध्ये सिंगल मेंबर वॉर्ड सिस्टीम आहे. प्रत्येक वॉर्डातून एकच नगरसेवक निवडला जातो, म्हणजेच एक भाग, एक नेता आणि स्पष्ट जबाबदारी. याविरुद्ध पुण्यासारख्या महानगरपालिकेत मल्टी मेंबर वॉर्ड सिस्टीम आहे, म्हणजे एका वॉर्डातून तीन किंवा चार नगरसेवक निवडले जातात. एक भाग, अनेक नेते आणि सामायिक जबाबदारी. हे प्रत्यक्ष उदाहरणातून समजून घेऊया. लोकसभा मतदारसंघात साधारणतः सतरा ते अठरा लाख मतदार असतात, जे एक खासदार निवडून देतात. सध्या मुंबई नॉर्थ वेस्ट लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात: जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम. या लोकसभा मतदारसंघात अंधेरी पश्चिम ही विधानसभा येते, जिथे साधारणतः दोन पॉईंट आठ ते तीन लाख मतदार आहेत, जे एक आमदार निवडून देतात. आता या विधानसभा मतदारसंघात बी एम सीचा के वेस्ट हा प्रशासकीय वॉर्ड येतो, ज्यात पुढे निवडणूक वॉर्ड्स येतात. वॉर्ड्स हे लोकसंख्येच्या आधारे ठरवले जातात. प्रत्येक वॉर्डमध्ये साधारणतः पंचेचाळीस ते साठ हजार मतदार असतात. मुंबईची लोकसंख्या मोठी असल्यामुळे इतर कोणत्याही शहरापेक्षा जास्त वॉर्ड्स मुंबईत आहेत. मुंबईमध्ये एकूण चोवीस प्रशासकीय वॉर्ड्स आणि दोनशे सत्तावीस निवडणूक वॉर्ड्स आहेत. एकशे चौदा किंवा त्यापेक्षा जास्त जागा म्हणजे स्पष्ट बहुमत. एकशे चौदाचा आकडा पार करणारा पक्ष किंवा आघाडी bmc जनरल बॉडीवर नियंत्रण मिळवते. आता उदाहरण पाहूयात पुण्याचं. पुणे लोकसभा मतदारसंघात अनेक विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे, जसं की कोथरूड, कसबा पेठ, शिवाजीनगर, पर्वती, हडपसर वगैरे. यातून एक खासदार निवडला जातो. आपण आता कोथरूड विधानसभा मतदारसंघ पाहिला तर कोथरूड, कर्वेनगर, बावधनचा काही भाग याचा समावेश आहे आणि येथून एक आमदार निवडला जातो. आणि पुढे कोथरूड भाग अनेक प्रभागांमध्ये विभागला आहे आणि प्रत्येक प्रभागातून एकापेक्षा जास्त नगरसेवक निवडले जातात. मुंबईपेक्षा पुणे कसे वेगळे आहे? मुंबईच्या तुलनेत पुण्यात सिंगल मेंबर वॉर्ड सिस्टीम नाही. पारंपरिकपणे मल्टी मेंबर वॉर्ड हीच पद्धत आहे. याचा अर्थ असा की एक प्रभाग तीन किंवा चार नगरसेवक निवडून देतं आणि एका मतदाराला एकापेक्षा जास्त उमेदवारांना मतदान करावं लागतं. अशाच निवडणुकीसंबंधी माहितीकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा.